केले? कुणाच्या सांगण्यावर बंद केले? तुमचं लिखी आहे का?
साहेबाच सांगून.
तुमची जहागीरदारी आहे का तुमची सगळ्याची?
तुम्ही
काय, एक मिनिट, काय सांगितलं तुम्ही?
इंडिव्हिज्युअल कनेक्शन बंद करा.
त्यांनी काय बंद केले?
डीपी बंद केलं म्हणून
का बंद केले?
डीपी बंद करायला सूचना दिली.
मग का बंद केले सांगा ना मला.
हो, तुम्ही करू नका डीपी बंद, फक्त जे आहेत न भरलेले नाही आहेत त्यांचे काढून टाकायचे.
तुमच्या घरातली एमएससीबी आहे का तुमच्या ह्यांच्या?
वाकडे आपण काय चर्चा याच्यावर विषय झाली होती मागे, आमदार साहेबांचा बी फोन आला होता आपल्याला इथं जवळच असताना. मी आपण काय सूचना दिल्या होत्या की ज्यांनी भरलेले त्यांचे कनेक्शन तोडायचे.
हां, मात्र ज्या ज्या बंद केल्या त्याच्यावर जो 99% भरलेलेच आहेत.
हा, ते
99% असू दे भरलेले न भरलेले, 1% तर भरलेला आहे की, त्याचं काय म्हणून बंद?
साहेब सर्क्युलर तसं काढलं तर
सर्क्युलर मला चांगलं माहिती आहे. मला कुठल्या, तुम्ही मला लिहून देता का डीपी बंद केलेत म्हणून? तुम्ही एक काम करा, द्या मला लिहून.
डीपी बंद तसं आम्ही डीपी बंद केलं नाही. आम्ही तुम्ही इंडिव्हिज्युअल बंद करू नका, हे सगळ्या इंडिव्हिज्युअल बंद करू.
मग केलेत का? वस्तुस्थिती काय? वस्तुस्थिती काय? डीपी बंद केले, तुम्हाला नियमाप्रमाणे करता येते का?
डीपी ॲज सच बंद करता येत नाही, पण ज्यांनी थकीत आहे
नाही. हा, ऍप सज नाही, बंदच करता येत नाही. डीपी बंद करायचे अधिकार नाही तुम्हाला. त्या डीपीवर 100% जरी थकबाकीदार असतील तरी डीपी बंद करायचे अधिकार नाही.
तुम्ही डीपी बंद करू नका. सूचना काय आहे की ज्यांनी भरलेले त्याचं काढून टाका सगळं, गुंडाळून घ्या, सगळं गुंडाळून घ्या.
त्यांना येणंच होत नाही, त्यांनी काढायचं कशामुळं? त्याच्यामुळं तर ही बोंब होती सगळ्याची.
नाही करतात ते, करतात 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 करतात
आधी जाऊन डीपी चालू करून या ना, आम्हाला सांगायचं चालू केली.
घ्या रोहिलेला आणि बंद ज्यांनी भरलेले आहेत ना माहित आहे ना काढून टाका खाली.
लाईटीचा काय टायमिंग आहे?
आता चालू आहे.
हा, जाऊ चालू करून या, जाऊ जाऊ, नाही मला लिहून द्या इथं.
तुम्ही काय करा, काढून टाका सर. आज घ्या रोहिले ना, काढून टाका.
हा, करा की वैयक्तिक डिस्कनेक्शन, ज्यांना भरलं नाही त्याचं काढायचं.
नीट भरलेले ते काढून टाका सर.
हा, तुमच्या देवाला होतंय काढणं साहेब, काढून टाक.
हे म्हणणं बरोबर आहे
हा, तुम्ही काढा, आम्ही मागं जोडतो.
साहेब. ते आम्ही लोक
आम्ही वसुलीच्या विरोधात नाही.
साहेब
ऐका ऐका, पहिल्यांदा ऐका. ही सवय कुणी लावली हो आम्हाला पैसे बुडवायची?
आता शासन आम्ही काय करणार?
कुणी लावली आम्हाला सवय?
आम्ही तरी काय, आम्हाला तरी काय करणार? आम्ही नोकर वर्ग
ऐका ऐका, ही सवय लावली शासनानं.
शासनानं लावलेली आहे.
आम्ही इमाने इतबारे तुमची लाईट बिल भरीत होतो. ज्यानं भरलं त्याचं तुम्ही टाकलं बुडवून, आणि ज्यानं नाही भरलं त्याचं काय केलं तुम्ही? माफ केलं.
साहेब ते धोरण सरकारचं आहे ना, आपलं कुठं.
मग तुम्ही माफ केल्यावर भरणारा माणूस काय विचार करायला लागला की आता आपण भरलंय म्हणून आपलं बुडालं, मग इथून पुढं आपण काय केलं पाहिजे? भरायचं नाही.
भरायचं.
मग का म्हणून भरायचं?
मग माफ झाल्यानंतर बघू की आपण काय करायचं.
आम्ही तुमच्या वसुलीच्या विरोधातले नाहीत, पण आम्ही वाट काय बघायला लागलो, जसं मागच्या टायमाला माफ केलं तसं ह्या बी टायमाला माफ करते म्हणून आम्ही वाट बघायला.